श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे 2024मध्ये बुधवारी 10 एप्रिल रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज हे गाणगापूरच्या श्री नरसिंह सरस्वतींचे अवतार मानले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रानुसार भगवान दत्तात्रेयांनी 3 अवतार घेतले. पिठापुरम येथील श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूर येथील नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळीच हे एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदणार आहे. हे पान आपल्या घरात आणल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने सुख येईल. आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर आपली एखादी इच्छा असेल जी बराच वेळपासून आपण ती पूर्ण करण्याकरता खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, तरीसुद्धा ती इच्छा पूर्ण होत नसेल, तर हा उपाय केल्यामुळे निश्चितच आपल्याला त्याचा फायदा हा होणार आहे. आणि म्हणूनच स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला ते कोणतं पान घेऊन यायचं आहे, त्या पानापासून आपल्याला कोणता प्रभावी उपाय करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा. अगदी 9 वाजायच्या आतच आपल्याला औदुंबराच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल.
औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फळ प्राप्ती होते. साक्षात swami महाराज सुद्धा औदुंबराच्या झाडाखाली प्रकट झाले होते आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळीच औदुंबराच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. फक्त हे पान जे आपण आपल्या घरी घेऊन येणार ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचं आहे. ते किडलेलं नसावं, तुटलेलं, फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. एक छानसं पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्या पानाला आपल्याला गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला ह्या पानाला ठेवायचं आणि ह्या पानाला आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, पहिला थोडंसं दूध अर्पण करायचं, पुन्हा पाणी अर्पण करायचं, त्याचबरोबर आपल्याला त्यावर चिमूटभर हळदही टाकायचं आहे आणि अशा रीतीने आपल्याला अभिषेक करायचा आणि अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर त्या पानाला स्वच्छ आपण एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे जे पान आहे औदुंबराचं ते पान आपल्याला त्या तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे. आता आपल्याला हिना अत्तर घ्यायचं आहे, कारण हिना अत्तर हे स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि आपण स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तूंपासून काही ना काही उपाय हे करणारच आहेत. तर आपल्याला काय करायचं, हे हिना अत्तर जे आहे ते त्या औदुंबराच्या पानाला लावून घ्यायचं. व्यवस्थित त्या पानाला आपल्याला लावून घ्यायचं आणि थोड्या वेळ ते पान तसंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळद, कुंकू, चंदन, अष्टगंध टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आणि त्याचा एक आपल्याला लेपसारखा तयार करून घ्यायचा आहे. आता औदुंबराच्या झाडाच्या काडीनेच सुद्धा आपल्याला ह्या पानावर स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. स्वास्तिक बनवताना त्याच्यामध्ये जे असणारे 4 बिंदू आणि दोन्ही बाजूला दोन दोन ज्या रेषा असतात त्या स्वास्तिकच्या त्या मर्यादा असतात त्या आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकच्याच खाली जे आहे त्या पानावर आपल्याला swami म्हणून सुद्धा लिहायचं आहे. म्हणजे पानावर आपल्याला वरती स्वास्तिक बनवायचं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला swami हे लिहायचं आहे. त्यानंतर हे पान जे पुन्हा त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला ठेवायचं त्या प्लेटमध्ये आणि आता आपल्याला एक फूल जे आहे त्या पानावर अर्पण करायचं आहे. आता आपल्याला जे 3 लवंगा घ्यायच्यात, अखंड 3 लवंगा घ्यायच्यात आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्यात आणि त्या उतरवून घेतल्यानंतर जे आहे आपल्याला त्या लवंगासुद्धा त्या पानावर ठेवायच्या आहेत.
त्यानंतर हे पान आपल्याला संपूर्ण दिवसभर जे आहे आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. आता संध्याकाळी म्हणजे माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते म्हणजे 6 वाजता तुम्हाला काय करायचं, 6 ते 6:30च्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, एक कापूरदानी घ्यायची किंवा मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर हा टाकायचा आहे आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हा कापूर जो आहे त्या कापूरने आपल्याला कर्पूर आरतीही करायची आहे. महाराजांची कर्पूर आरती आपल्याला करायची आहे. जिथे आपण ते पान ठेवलेलं आहे तिथेच आपल्याला ह्या सर्व सेवा ह्या करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे जे पान आहे ते पान आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्या पानावर आपण फूल ठेवलं होतं ते फूलसुद्धा ठेवायचं आहे आणि 3 लवंगा आपण ठेवल्या होत्या त्या लवंगासुद्धा आपल्याला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आणि त्याची आपल्याला एक पोटलीसारखी बनवायची आहे. आता ही पोटली जी आपल्या घरामध्ये जिथे पण तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये आपल्याला ही पोटली ठेवायची. म्हणजे 10 एप्रिलला आपल्याला हा उपाय आपण करणार आहे, तर बरोबर 21 दिवस ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत, कारण हे जे औदुंबराचं पान आहे त्याच्यात साक्षात दैवी शक्ती असतात आणि जेव्हा आपण ह्या पानावर सेवा करतो त्यामुळे हे पान जे आहे ते अभिमंत्रित होतं. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहतं. आता 21 दिवस ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीतनं बाहेर काढायची आहे. त्या तिजोरीतली जी पोटली आहे ती बाहेर काढल्यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे ती उघडायची आहे आणि हे पान आणि त्याचबरोबर त्या 3 लवंगा आणि जे फूल आहे हे आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. तुमची कठीणातील कठीण जी पण इच्छा आहे ती स्वामी महाराज स्वतः पूर्ण करतील. तुम्हाला 21 दिवस व्हायच्या आत प्रचिती येणारच येणार. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा परिणामसुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.